न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Bahujan tiger force Shrirampur आयोजित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक किरण सोनवणे तसेच स्वरागिनी वर्षा एखंडे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम shrirampur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी तीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता आयोजित करण्यात आला आहे. यावेळी विविध मान्यवरांचा सत्कार देखील आयोजित करण्यात आला आहे. बहुजन टायगर फोर्स संस्थापक अध्यक्ष संजय रुपटक्के, उपाध्यक्ष दादासाहेब बनकर, सचिव संजय पिटेकर, सहसचिव बाबासाहेब हिवराळे, बहुजन टायगर फोर्स shrirampur यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक रेल्वे स्टेशन येथे मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक किरण सोनवणे, स्वरागिनी वर्षा एखंडे यांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन केलंय.
सर्वांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. मी आपल्या सर्वांचा लाडका गायक, महाराष्ट्राचा भजन सम्राट किरण कुमार सोनवणे येत्या तीस एप्रिल रोजी येतोय आपल्या shrirampur नगरीमध्ये बुद्ध व भीमगीतांचा नजराणा घेऊन. मला आमंत्रित केलेले आहे बहुजन टायगर फोर्स संजय भाऊ रुपटक्के यांनी. तर मी येत आहे, आपणही नक्कीच या.
नमस्कार सर्वांना मानाचं जय भीम. मी स्वरागिनी वर्षा एखंडे, मी होणार सुपरस्टार, आवाज कुणाचा महाराष्ट्राचा फेम. तर मी येत आहे तीस चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, रेल्वे स्टेशन, shrirampur. तर मला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेलं आहे माननीय संजय भाऊ रुपटक्के यांनी. तर मी येते, तुम्ही पण या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. जय.
न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.